तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपली जर्नी चालू होती चेन्नईवरून मुंबईसाठी. तर काल एक एपिसोड आपण टाकलाय, हा आता दुसरा एपिसोड आहे. घरी आलेलो, रात्री झोपलो, 4-5 तास झोपलो ना आता सकाळी उठलोय. लेट झालंय थोडं, उठलो आणि निघतोय न्हावाशेवाच्या दिशेनं. JNPTला गाडी खाली करायची आपल्याला. तर व्हिडिओ भावांनो पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला करू व्हिडिओला सुरुवात, भेटू आता व्हिडिओमध्ये.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो.
तर ज्योतिबाच्या नावानं चांगलं जय श्री महाकाल, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला भावांनो, निघलोय आपण. जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला, झाली आपल्या प्रवासाला सुरुवात. मस्त अशा दिशेनं ज्योतिबाच्या नावानं चांग भलं आणि निघालोय आपण. उशीर आलाय भरपूर, उजाडले बघा, ऊन पडले ऊन. अरे अरे अरे, केव्हा पोचायचं? 7 वाजायला आले, अजून नंबर आला नाही, त्यामुळे लेट उठून निघलो, नाही तर लवकर निघलो असतो. पण अजून CHचा नंबर आला नाही, कुठं खाली करायचं काय कुठल्या यार्डात. म्हणलं जाते 12 वाजेपर्यंत, काय टेन्शन नाही. चला पोचतोय 12, 12:30ला जरी पोचलो तरी खाली होऊन भरायचं काय आज नियोजन नाही मला, काय म्हणजे जरा काम आहे, ते झालं की मग निघणार आहे आपण. तर चला भावानो, भरपूर असा प्रवास आहे कराड टू मुंबई. चला, कारण हा दुसरा एपिसोड आपल्याला करायचा होता म्हणून केलंय, करतोय शूट. चला बघत राहा.
परम पद पावे ब्रह्मानंद, ब्रह्मानंद परम पद पावे, मन होवे निष्काम मन.
राम हरे राम हरे कृष्ण हरे, हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे.
भावनो, सकाळ सकाळ आज आलोय. कसा वाटतोय रोड आमचा? ए हाड कसे हे रोड. हा, सकाळ सकाळी असं सीन बघायला भेटतात बरं का, भारी, विषयच नाही. खड्डा जरा पडल्यामुळे जरा खराब आहेत, खड्डे पडल्यात थोडे ना, बाकी रोड टाकाटे राव, विषयच नाही. कुत्री रातची आहे तिकडे राव, रातची दमवत असेल टू व्हीलर वाल्याला यार. 10-15 कुत्री आहेत या रोडला रातची. आणि खुंकार आहे ती सगळी बिबट्या गतली. बिबट्यामुळे इकडे येते ते काय कोणाला इकडे बिबट्या नाही का काय, बिबट्याच्या भ्यानवर आलीत सगळी. <laughs> चला आता करूया रनिंग पास, कान कान टाइमपास भरपूर झाला. अहो ना, रस्त्याची अवस्था एवढी बेकार झाली ना, बघा ना रोड राव एवढा खराब झाला, एवढे पैसे खाल्लेत ना रांडेच्यानी, रोड खराब करून टाकलाय. आता कारखाना अजून चालू व्हायचा तर वरच रोड खराब झाला. काय करायचं लोकांनी सांगा बरं. बस सेकंडवर गाडी घ्यायला लागते. वैताग आलाय वैताग. बघ कसं आहे, पुढं आणखीन डायव्हर्शन केले बरं का, काम चालू आहे आणखीन तिथं बघायला. तर चला टाइमपास न करता रनिंगला करू सुरुवात. उमरज पण जवळ पोहोचलोय आपण. भावना आपण पोहोचलोय आणेवाडीच्या टोलवर आणि आपल्याला झालाय राव भरपूर उशीर बर का, कारण इथंच आपल्याला 8:30 वाजले. आणि सध्या पोहोचलोय वेळ्याला. आणि वेळ्याला बघा लय दिवस झालं म्हणलं हे झाड दाखवीन दाखवीन, बघा सगळी झाडं तोडली, हे वडाचं एकच झाड आहे बघा. आणि आमच्या उमरज बशी एक आहे. कसं दिसतंय भावना, ऐकलं ना आधी अब्बार. अशी झाडं राव ठेवायला पाहिजे होती बरं का, किती भारी वाटतं राव झाड दिसताना. आणि ते हे बघा कसं दिसतं बघा, हे पण इथे काय कसं वाटतंय, धनुष्यबाणा दिसतोय. हा, हे अशी झाडं ठेवायला पाहिजेत राव, यांनी काढून टाकली. डिवायडरला मध्ये मोठी मोठी वडाची झाडं पाहिजे होती. भलं तुम्ही छाटणी करा काय करा, पण झाडं ठेवा राव. लोक झाडं कापून आमच्या कराड पाटण रोडला ना असली खतरनाक झाडं होती ना राव, सगळी जाळली या रांडे याने नेऊन. काय गरज नव्हती त्या रोडची आम्हाला सिमेंटच्या. हाय होता तो रोड टॉप होता, एक नंबर रोड होता, त्यांनी वाटोळ केलं. पण झाडं जगवली पाहिजेत. आपल्याला शाळेमध्ये शिकवले की झाडं जगवली पाहिजेत. आता परत परत तो रिपीट टेलिकास्ट करून मी तुम्हाला बोर नाही करणार. त्यामुळं झाडं लावली पाहिजे आणि झाडं जगवली पाहिजे. त्यामुळं भरपूर असं आपल्याला फायदा आहे. तर चला भावांनो, आपण पोहोचलोय आता बोगद्यापाशी. बघू शकता आपला हा बोगदा, खंडाळा बोलते, मिनी खंडाळा, पारगाव खंडाळा. कसं वाटतंय? पाऊस नसल्यामुळे आता सुकलं बरं का सगळं, हिरवळ गेली. मित्रांनो, आपण केलं खेड शिवापूरचा टोल क्रॉस आणि आलोय आता पुढं. आता पुण्यामध्ये थोडस जाम लागणारच आहे आपल्याला, असं पण तसं पण नेहमीप्रमाणे. वेळ झालायच तसा, झोपलो नसल्यामुळं, काय सॉरी, झोपल्यामुळं वेळ झालाय. डायरेक्ट आलो असतो तर काय पोचलो असतो. मग अजून काय कुणाचा फोन नाही. आता त्यांच्याकडून सीएचचा नंबर घेतो, 10च्या पुढंच देणार ती नंबर. तर किती वाजले? अरे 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 अरे, मिस कॉल आलेत वर तर कुणा कुणाचे. चेक करतो, मी काय बघितलं नाही. मोबाईल सायलेंट आहे काय? तर बघूया आता सीएच कोण आहे, काय, कुठल्या यार्डला खाली होणार आहे ते काय लिहिलेलं नाही. डायरेक्ट कॅलिफोर्निया आहे. एक्सपोर्टचे पेपर आहेत सगळे. ज्याचा मटेरियल भरून आलो त्यांना विचारून घेतो कुठं भरायचे, कुठं खाली करायचे, सांगतील ते. तर चला आता आपण पुन्हा वगैरे मारून घेऊ फटाफट आणि एक्सप्रेस मार्गे, एक्सप्रेस वरनच जाऊ आपण, कारण परत वेळ होणार जुन्या रोडने गेलो की, त्यामुळे एक्सप्रेसनच जाऊ. तो चलो भाई, चलते अपने मंजिल की ओर, जेएनपीटी की ओर. आ नाद करते काय? कसं दिसतंय कात्रजच्या बोगद्याच्या अलीकडे आहे आणि सगळ्या त्या जुन्या घाटात बघा फुलं आले. ती फुलं वेगळीच आहेत बरं का, आपल्या ह्याच्यासारखी झेंडू सारखी आहेत, पण बारीक पातळ आहेत ती झेंडू सारखी. कसं दिसतंय, भारी दिसतंय ना राव, एक नंबर वाटतंय माहिती का. वर काय हॉटेल आहे का काय कुणा ठाऊक, पण टॉपच दिसतंय. तर याला म्हणते ती विषय कसा विषय आहे नाद्याबाद. कसं दिसतंय? हा असलं दावाय लागतंय भावांनो, तेव्हा बरं वाटतंय जरा बघायला. नाद खुळासा कात्रज बोगदा. कात्रजचा बोगदा 1338 मीटर आहे बरं का, लिहिले ह्याच्यावर, बाकी काय विषय नाही. कवा बनवलाय त्याचं काय साल लिहिलेलं नाही. नवीन बोगदा 1338. कसा आहे बोगदा? आ आलो का नाही बघा भोती या गल्लीत. आगा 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 डाळ चाललंय. <laughs> त्याला थोडीशी गंमत केली. त्या पांढरा पट्ट्याचा जाळ करा राव, काय त्याच्या आईला आदळची गाडी अशी. मी ह्याच्यातनं कधी पळवत नाही बरं गाडी. हो का, आपली 10-15च्या स्पीड नसती. आता आदळापट करत नाही आपण, आता गाडीचा हाल होतं बरं का. पळवत जाऊ ना गाडी, तशी स्पीड मध्ये गेलं तर आदळत नाही गाडी, पण प्रॉब्लेम येतो काय ना काय, अलाइनमेंट हलतं काय काय ना काय खेळ होत असतोय.
त्यामुळं त्याच्यावर पळवू नका, अशी आपली नम्र विनंती आहे. मामानं कसं भरले बघा लोड. हा लेलँड बोलते, लेलँड कसं आहे, लेलँड निबार वज आहे. <laughs> आणि या रोडनं थोडीशी हळू गाडी चालवतो, कारण स्पीड कॅमेरा आहे. डायरेक्ट 1000 रुपयाचा मेसेज होतो, किरकोळ नाही, 1000 रुपये. हा, डायरेक्ट लव्ह लेटर 1000 रुपयाचं. त्यामुळे आपलं निवांत जायचं, 40ला उतरायचं, काय टेन्शन नाही, 40च्या आतमध्ये चालायचं. हो, आपण सध्या आहे नवले ब्रिजला आणि लवकर न उठण्याचा परिणाम तुम्हाला सांगतो. बघा, या असं असतं या, लवकर नाही उठलं की नवले ब्रिजलाच असं जाम लागतंय. त्यामुळं शक्यतो लवकर उठून कल्टी पुण्यातनं मारायची असत्या, पण आपल्याला झाला लेट उठायला. वाजले 6:30, 7ला घरातनं निघलोय, आता वाजले 10 आणि पुण्यात नवले ब्रिजला 1 तास आपला गेलेला आहे ट्रॅफिक मध्ये. आणि असं ट्रॅफिक लागलं की गाडी चालवायची इच्छा होत नाही. आता कवा पोचणार, कवा खाली करणार आणि कवा रिटर्न भरणार. गा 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 गा, बेकार अवस्था झाली बघा. देवा, कुठनं दुर्बुद्धी सुचली आणि घरी गेलो झोपायला. एका रेषेत आलो असतो तर आता खाली केली असती गाडी. अजून पार्टीवाल्याचा पण फोन आलेला नाही तसा. बघूया आता काय होतंय काय नाही. हे ट्रॅफिक का खोलतंय? नो एंट्री केली होती. अण्णा कुठनं आला इथं? अण्णा ह्या दोन्ही अण्णांमध्ये अडकवलंय मला बघा. ओय यार चल की अच्छा अण्णा हाल ना चल म्हण काय म्हणा हा करतोय अण्णा पो कुठला अण्णा पो, अण्णा असाच आहे, अण्णा हल ना. चला हे ट्रॅफिक आता पास करूया. आणि आता काय आणि नाही, आता सगळं संपलं आणि डायरेक्ट जाऊन खाली करायची आणि काय नाही आता. चला करूया ट्रॅफिक पास. 1-1.5 तास गेला आपला. आणि आता काय करायचं तर चिप्स खातोय, योगा शेंगदाणा आहे ती लावलाय त्यानं का. आता काय करता, ट्रॅफिक हरस्तोवर हेच बॉम्ब आहे. आल्या का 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 लय पुण्यात ट्रॅफिक आणि असलं कुठं असते वे. बेकार काम केलंय राव ह्यांनी. नाश्ता करून निघलो होतो घरातनं पोहे खाऊन, तरी पण भूक लागली. आता बघू जेवायचं ना आम्हा शिवाला. पहिली गाडी खाली करायची, लय लेट झाले बोंबालणारा पार्टीवाला. त्याचं कारण बघा, पुढं गाडी बंद पडली त्यामुळं ट्रॅफिक लागलेलं आहे बरं का. पुढं बघा ही गाडी बंद पडली, आयसर गुजरात पासिंग आहे गाडी, काहीतरी विषय झालाय भावाचा, बंद पडली गाडी. त्यामुळं एक लाईन चालू असल्यामुळे पुढे दाबादाबी होते, त्यामुळे ट्रॅफिक लागलं होतं. काय अरे भावाचं बघा काय झाले, थांबून बघायचं का? हाय पोचलाय मिस्त्री बहुतेक. होईल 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 होईल. इथं पण काहीतरी झालंय बघा.
ए जाऊ दे, चल. हे रस्त्यात अशी दाबादाबी कारवाल्यांना काय कळत नाही. कारवाल्यांच्या मुळे सगळं खेळ होते. ती थोडीशी गाडी लागते इकडे तिकडं आणि त्यामुळं ही दमवते ती ट्रकवाल्यासनी. अशी भंगार बॉडीची कारवाल्यांनी ड्रायव्हिंग स्कूल लावून गाड्या चालवायला शिकलेली आणि आम्हाला शिकवणार गाड्या चालवायला. रांडेच्या आधी मध्ये घुसत्यात कुठनं बी, लेफ्टनं राईटनं, आणि इथं आली की बराबर त्यांचं काय होतं कोणास ठाव, लेफ्टनं घुस, राईटनं घुस, इकडं घुस, तिकडं घुस, अंगातच येतं ट्रॅफिक लागलं की त्यांच्या. अरे एका रेषेत चाला, एका दोरीत तुमची एक लाईन धराय की त्यात चाला की इकडं घुसवाय तिकडे, एवढी गडबड आम्हाला बी गडबड आहे की का तुला एकट्यालाच प्राईम मिनिस्टर काढलाय? हे असली दळिंद्रिया बोड्याची असते ती, काय करायचं आता? त्या बिचाराला त्रास किती बिन कामाचा. थोडं काय ते किरकोळ असणार, गाडी घासली असणार काय वाढताना, आणि ह्यांनीच घासली असणार बरं का. ट्रकवाला कधी घासत नाही, ट्रकवाला कधी बिन बघता गाडी वडीत नाही. लेफ्ट साईडला येऊन अशी थांबणार, कसं दिसणार त्या ट्रकवाल्याला? ते अशी भंगार असतात ना, असं वाटतं थोबडा उतरून. हा अवघड विषय आहे. कुठे भावनो गाडी लागू द्या का असू द्या, सरळ त्याला म्हणा इन्शुरन्स क्लेम कर, केस कर, काय करायचं ते कर, म्हणजे लोड घेत बसायचं नाही असला. आणि कुठे यायचं, काय करायचं ते कर, केस कर म्हणायचं, बघायला परत. ते असं डॅश कॅम वगैरे बसवायचं बघा, या गाडीत बसवलं या कारवाल्यानं, किती हुशार आहे, मागं पुढं दोन्हीकडे डॅश कॅम बसवलंय यानं. असं डॅश कॅम बसवा भावून, काय 1000-1500 रुपये जात्यात, लय पैसे पण जात नाहीत त्याला, बसवून घ्या. सेफ्टी किती आहे बघा बरं. आता ही मागणं जाऊन मी जर टाकलो तर लगेच कळणार कोणाची चुकी आणि कोणाची नाही, 2 मिनिटात सांगा येते त्यांना. त्यामुळे डॅश कॅम लय महत्वाचं आहे बरं का, बसवून घ्या गाड्यासनी. भावानो पुण्यातले अतिहुशार कारवाले धावतो बघा तुम्हाला. हो का, उलट जाण्यामुळं गाडी धडकली इथं पण सारखं असेल बघा, उलटी इकडे तिकडे जाण्यामुळे उलटी लाईन लावली यांनी. कुठनं कुठं चालल्यात बघा ही, यांच्या बापानं जायला ह्यो रोड आहे, चालल्यात इकडनं. तर पोलीसवाल्याची पण गाडी आहे बघा, किती हुशार आहे ती, बघितलं का? काय त्याचे भक्षक हो का, रॉंग साईड कुठं वळवली होती गाडी बघितलं का? मेन हायवे आहे ह्यो, ह्याच्या बापानं वळवली होती गाडी इथं आहे का? आईचा भिकार तोंड आहे तिला, तोंडात शिव्या येते त्यांची. सरळ जावा की ह्यो रोड मोकळा पडला इकडं, इकडं थोडं जाम लागलं म्हणून पलीकडं घुसते ती. काय करायचं आता, पुढं गाडी ऍक्सिडेंट झाल्या त्यामुळे जाम लागल्या. आता काही ना सर्व्हिस रोडनं जाणार इकडनं वळवून इकडनं जायचं असेल यासनी. काय सगळी डोकं वापरली एवढ्या गडबडीत आहे तर इमान करा की इमान वरनं जायला, इमानानं जावा की, कशाला गाड्या वापरता रांडेच्यानो? काय आता पाक असं माझं ना, जाऊ दे, द्या सोडून, काय बोलायचं आहे रांडे यासनी.
भावना, आपण हाणला एक्सप्रेसला टर्न. झाप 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 रनिंग करायचं, आता थांबायचं नाही. आला फोन. चला, नॉन स्टॉप वाढायची, आता थांबायचं नाही कुठं सुद्धा, म्हणजे यायचं नाही. भावनो, कसा दिसतो सीन बोगद्याचा? ऐका नाही ना, बाद विषय. हा नाद करते काय, यायला लागतंय फिरायला लोणावळा. काय लोणावळा. हे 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 हे. बोगद्याचं काम कम्प्लीट होत आले बरं का. एकदा ह्यो बोगदा झाला की कारवाली रांडाची बंद होतील बघा. यात नाही एकदा जातील, मग आपल्याला रोड मोकळा झाला. कारवाली डायरेक्ट इथं घुसणार, ती घाटाच्या खालीच निघणार. तो कारवाल्यांसाठी बोगदा केलाय बघा. इथं घुसायचं की घाट खाली उतरूनच निघायचं त्यानं. 12 का 13 किलोमीटर आहे काय ते. इकडे दिसायचं नाही कारवाल्यानं परत. कारवाली वैतागली, त्यांच्यामुळे आमच्या फाईन पडायला लागलं. आमच्या लेनला येते बिनकामाची आणि आम्हाला मग राईडला जाणं भाग पडतं. आणि राईडला गेले की 1000 रुपयाचं लव्ह लेटर हायच. कसं करावं? <laughs> चला आता लवकर रनिंग पास करायचं आपल्याला, लय वेळ झालाय. गाडी खाली करून आज भरायला पाहिजे. ऑर्डर पण नाही हातात काय तशी, त्यामुळे निवांत चाललोय. ऑर्डर हातात असती तर आता भोंगा फाईट जाऊन खाली करून भरून निघलो असतो. काय हातात रात्री ऑर्डर नाही भेटली. बघू आज काय भेटलं तर भरू, असल नसीब में मिल जाएगा, नहीं तो क्या कर सकते बाबू. का बोलते बंडा? त्यातनं घाटाला आलोय, घाटाला पण जाम आहे राव. काय साळा वैताग आलाय. गाडी खाली करायची का इथं घाटातनीच बसायचं ह्या रस्त्याला? काय चा वैताग आला राव. का चुकी केली बरं का, रात्री निघलो असतो बरं झालं असतं राव. अक्षरशः देव पाक बेडकाळलाय. कलर जा ब्रेक दा, वैतागली. पुण्यात 1.5 तास गेला, आता इथं तासभर खाईल. काय सगळा घोटाळाच आहे राव. ऐ, कोणाचं तोंड आज बघितलं होतं कोणाचं टाव. आल्या का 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 खेळच झाला सगळा. शेण पाडा खड्डन करा काम. हे काम चाललं असल्यामुळे जाम लागलंय बघा. अर्धा तास गेला राव. आता असं वाटतंय उडवून टाकावं ठेवलेलं. वैताग आलाय राव. एक तर पहिलेच लेट झालोय आणि त्यात हे असलं ट्रॅफिक. आणि पुढं मोकळा आहे, पुढं पाक सगळ्या लोणावळ्याच्या वरच्या सगळ्या ब्रिजवर काम चालू आहे. ते पलीकडचं पण चालू आहे बघा काम, तिथं पण काम चालू आहे. काय सगळं बॉम्बच आहे राव यांची. निवांत मध्ये करा की राव. काल करायचं नाही रविवारचा, आज काय आहे सोमवारी आली ते बराबर. त्याच्या माहिती रविवारच्या गाड्या सोमवारी जातात ना, सोमवारी जाया गर्दी असते, मुद्दाम ट्रॅफिक करायचं. बेकार चोट लोक राव. घाटाला चढायला पण मोकळा आहे आणि उतरायला पण मोकळा आहे. त्याच्या मागे ट्रॅफिक काय असेल ते उतर चढायला तर आता सकाळचं ह्या टायमिंगला कोणच नाही राव. निवांत चाललंय, टाप घेर लावून गाडी चढणार. टर्न मारलाय बघा लावाशेवा रोडला आणि आम्ही यार्डात जायचं आपल्याला, फटाफट जाऊन खाली करूया. ट्रॅफिक वगैरे काय नाही. दुपार झाली राव, याला 1:30 वाजलाय. अवघड विषय आहे आता. वाजते किती खाली करायला आणि भरायचं काय आज नाहीच, उद्याच बोंबाललं. पोचलो JNPTला आपण. आता इथे पुढे गेले की लेफ्टला आम्ही यार्ड आहे. आम्ही लॉजिस्टिकला खाली होणार आहे गाडी आपली. समोर आता मला वाटतं 200-300 मीटर राहिलं असेल आम्ही यार्ड. चला जाऊन फटाफट खाली करून घेऊ. पहिलं भूक लागल्या का ते खाऊ, कारण पोहे खाऊन निघलो घरात ना. दुपार झाली राहू, जेवायचं टायमिंग झालंय. जेवून घेऊ, जेवून भेटलं तर जेवून घेऊ. चला आपण आम्ही याला आता गाडी लावायचा लफडा असतो आम्ही याला लय मोठा सगळ्यात.
गाडी कुठं लावायची अवघड आहे इथे, कुठं लावतो लाईन मध्ये आणि मग बघू खाली करायचं. चला गाडी लावूया आणि जाऊ काय खाऊन येऊ. गेटवर आणि आता घेतोय आतमध्ये गाडी खाली करायला. झालं बाबा, अजून ती पावला फटाकशे खाली होईल, 5 वाजेपर्यंत तरी होईल, 4:30 वाजले. चला घुसूया आतमध्ये आणि करू खाली. भाऊ आजचं कंटेनर यार्ड आता असतं बघा, हे सगळे कंटेनर यात माल भरतात. इकडं वेळावर असतं, तिकडून इथे येतो कंटेनर मध्ये भरतो आणि कंटेनर उचलून परत जेएनपीटीला जातो जहाजामध्ये. अशी सिस्टीम असते. हे असं बघा कलमार असते मोठं कंटेनर उचलायला. या कलमार मधनं कंटेनर उचलले तिने ह्याच्यावर ठेवतो ते डबा. कसा आहे टायर केवढा आहे बघितला का, गाडी एवढा टायर आहे आपल्या, छोटं वाला आहे. गोष्ट खाली करायचं. फायनली गाडी खाली झाली बघा. 5-6 गाड्या होत्या आमच्या सोबत, ती पुढची पण झाली, आपली पण झाली आणि आता आपण बाहेर निघालोय. मालाचं काय जुगाड नाही आज, मला वाटत नाही भरेल गाडी. चला काय विषय नाही, उद्या भरू, एवढं काय त्यामध्ये. तर चला भाऊ, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.